अजिबात कडू न होणारी कारल्याची सुकी भाजी करण्यासाठी मी इथे 2 कोवळे असे कारले घेतलेले आहेत. थोडेसे लांब आकाराचे कारले आहेत आणि आता त्याचा जो शेंड्याचा भाग आहे तो काढून टाकायचा आणि त्याच्या पातळ अशा चकल्या करून घ्यायच्या. पहा या पद्धतीने चकल्या ज्या आहेत त्या जाडसर करायच्या नाहीत, नाहीतर कारले कडू होतं आणि त्यामध्ये असणाऱ्या ज्या बिया आहेत त्या बिया काढून टाकायच्या, म्हणजे आपलं जे कारल्याची भाजी आहे ती खाताना कचकच लागत नाही. शक्यतो कोवळ्या कारल्यामध्ये जास्त बिया नसतात, परंतु थोड्याफार बिया असल्या तरीसुद्धा ते हाताने अशा काढून टाकायच्या. आणि पहा मी इथे अशा बारीक चकल्या करून घेतलेल्या आहेत कारल्याच्या आणि त्यामध्ये असणाऱ्या ज्या बिया आहेत थोड्याफार त्या बिया काढून टाकलेल्या आहेत. आणि आता एका भांड्यामध्ये ते कारलं काढून घेतलेलं आहे कापलेलं आणि त्यामध्ये मीठ टाकून थोडंसं मिक्स करून घ्यायचं मीठ चांगलं त्यामध्ये. पहा हात हलवून मीठ मिक्स करायचं किंवा असं हाताने मिक्स करून घ्यायचं मीठ. आणि आता त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं एक 15 ते 20 मिनटं. पहा 15 ते 20 मिनिट आपले झालेले आहेत आणि अगदी छान मीठ जे आहे ते कारल्यामध्ये मुरलेलं आहे. आणि आता कारल्याला थोडं पाणी सुटलेलं आहे. कारल्याला जे सुटलेलं पाणी आहे ते असं थोडंसं हाताने पिळून घ्यायचं, म्हणजे जो कारल्याचा कडवटपणा आहे तो कडवटपणा थोडासा कमी होतो. त्यामुळे मी कारलं इथे पिळून घेतलेलं आहे आणि जे पाणी आहे आपलं कडवट निघलेलं ते टाकून द्यायचं. आणि आता कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी थोडीशी तडतडल्यानंतर 7-8 लसणाच्या पाकळ्या अशा बारीक तुकडे करून टाकलेले आहेत. लसूण थोडासा तळल्यानंतर 1 चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. थोडासा हिंग टाकून घ्यायचा लगेच. सुरुवातीला गॅसची फ्लेम फुल ठेवायची. कढई चांगली गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र कमी करायची आणि एक बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, थोडासा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. कांदा आता तेलामध्ये थोडासा परतून घ्यायचा. कांदा थोडासा परतल्यानंतर त्यामध्ये मसाले टाकून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये मी 1 चमचा मिरची पावडर टाकलेली आहे, हळद आणि धने पावडर टाकून घेतलेली 1 चमचा, थोडासा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. मसाले टाकल्यानंतर मसालेसुद्धा कांद्याबरोबर थोडेसे परतून घ्यायचे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा कांदा आणि मसाले आपले परतलेले आहेत चांगले. तर आता जे चिरून घेतलेलं कारलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. कारलं टाकल्यानंतर लगेच चवीनुसार म्हणजे भाजीच्या प्रमाणानुसार त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. सुरुवातीला जरी आपण कारल्याला मीठ लावलेलं असलं तरी सुद्धा ते कारलं पिळून घेतल्यानंतर त्या पाण्याबरोबर मीठ निघून गेलेलं आहे, त्यामुळे भाजीच्या प्रमाणानुसार मीठ टाकून घ्यायचं भाजीत लगेच. आणि आता कारलं छान मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवून दिलेलं आहे आता एक 2-3 मिनटं, कारण त्यामुळे कारलं थोडंसं वाफाळलं जातं. तर पहा 2-3 मिनिटांनंतर मी आता झाकण काढून घेतलेलं आहे. कारलं आपलं थोडंसं वाफाळलेलं आहे. या भाजीमध्ये मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही, फक्त तेलावर ही भाजी परतून घेतलेली आहे.
आणि तेलावर परतून घेतल्यामुळे जे आपलं कारलं आहे ते जास्त कडवट होत नाही, त्याचा जो कडूपणा आहे तो कडूपणा कमी होतो. आणि आता 2 चमचे मी इथे भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. थोडासा चवीनुसार गूळ टाकून घ्यायचा आणि चिंच किंवा थोडंसं लिंबू टाकून घेतलेला आहे मी इथे, लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. तुम्ही चिंचसुद्धा टाकू शकता, चिंचसुद्धा कारल्यामध्ये छान लागते. आणि आता भाजी चांगली मिक्स करून घेतलेली आहे. पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही मी भाजीमध्ये. आणि आता झाकण ठेवून दिलेलं आहे. कमी गॅसच्या फ्लेमवरती एक 4-5 मिनिटं भाजीला छान वाफ काढून घ्यायची. मध्येच एखाद दोन वेळा भाजी चेक करून घ्यायची, म्हणजे हलवून घ्यायची. गॅस मी आता बंद केलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि पहा भाजी छान मिक्स करून घेत आहे मी. अगदी चटपटीत अशी आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. ज्यांना कारल्याची भाजी आवडत नाही त्यांना सुद्धा ही भाजी खूप आवडेल अशी ही भाजी आहे. अगदी लहान मुलं सुद्धा ही भाजी आवडीने खातील एवढी छान लागते. आणि पहा कारलं सुद्धा अगदी छान आपलं शिजलेलं आहे. तर एकदम छान अशी भाजी तयार झालेली आहे. नक्की करून पहा. धन्यवाद.